हरिओम. गेले काही व्हिडिओ आपण पोटावरची चरबी कमी करणे, वजन कमी करणे किंवा वजन नियंत्रणात ठेवणे यासाठी आपल्याला घरगुती काय काय उपाय करता येतील, कोणते व्यायाम करता येतील, आहारामध्ये काय काय बदल करता येईल यासंबंधी बरीचशी माहिती बघितली. आज आपण अजून काही माहिती बघणार आहोत. जसं की बऱ्याचदा आपल्याला लोक सांगताना दिसतात की वजन कमी करायचंय तर चिया सीड्स घ्या किंवा सब्जा सीड्स घ्या. तर बऱ्याचदा संभ्रम पडतो की सब्जा सीड्स कोणत्या आहेत, कशा घ्यायच्या, कधी घ्यायच्या, किती घ्यायच्या, किंवा चिया सीड्स आणि सब्जा सीड्स हे ओळखायचं कसं, त्या दोन्ही एकच आहेत का, असे बरेचसे संभ्रम पडतात आणि त्यामुळे बऱ्याच जणांना याचं सेवन करता येत नाही. तर आज आपण तीच माहिती बघूयात की या सीड्समध्ये काय फरक आहे, ह्याचे गुणधर्म वेगळे वेगळे आहेत का सारखे आहेत, समजा घ्यायचं झालं तर कुठल्या प्रकृतीच्या लोकांनी हे घ्यायचंय, किती प्रमाणात घ्यायचंय, केव्हा घ्यायचंय, किती दिवस घ्यायचंय, ही सगळी माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जेव्हा तुम्ही नीट संपूर्ण माहिती ऐकाल त्याच वेळेला त्याचा तुम्ही योग्य असा उपयोग करू शकाल. तर बघूयात आपण की ह्या सीड्स काय काय आहेत. नमस्कार, मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. आता आधी सुरुवातीला आपण सब्जा बी आणि चिया सीड्सच्या आधी तुळशीच्या बीची पण माहिती घेऊयात, कारण हे तिन्ही बिया थोड्या थोड्या साधर्म्य असल्यामुळे त्याच्यातला फरक बऱ्याच जणांना करता येत नाही. तर आपण सुरुवातीला तुळशीच्या बी बद्दलची माहिती घेऊयात. तुळशीची बी जी आहे, जी आपण देवाला तुळस वाहतो, हिरवी तुळस म्हणा किंवा ज्याला आपण राम तुळस म्हणतो, किंवा काळी दांडी ज्याची आहे तुळशीची ती कृष्ण तुळस अशी पण आपण देवाला वाहतो. तर त्याच्या ज्या मंजिरी येतात त्या सुरुवातीला हिरव्या असतात आणि नंतर त्या अगदी सुकतात. त्यावेळेला अशा त्या नुसत्या चुरगाळल्या तरी त्याच्यातून असं बारीकसं लहान लहान बी पडतं, ते म्हणजे तुळशीचं बी. मोहरीच्या आकाराचं असतं, रंगाने पण मोहरीसारखं असतं, पण त्याचा आकार मोहरीपेक्षा खूप लहान असतो. तर ही जी मोहरी आहे ती आपल्या आरोग्यासाठी खूप उपयोगी आहे. मोहरीचं बी हे अतिशय थंड आहे, त्याच्यामुळे उन्हाळ्यात ह्याचा वापर अतिशय फायदेशीर आहे. उन्हाळ्याचे त्रास होतात, ज्यांना सारखं वारंवार तोंड येतं किंवा हातापायांची जळजळ होते, पोटामध्ये किंवा छातीमध्ये जळजळ होते, अशांसाठी शरीरातली उष्णता कमी करण्यासाठी हे तुळशीचं बी फार उपयोगी आहे. आता हे घ्यायचं कसं आहे ते पण बघा की तुळशीचं बी हे तसंच्या तसं घ्यायचं नाहीये, तर अर्धा चमचा तुळशीचं बी हे रात्री जेव्हा आपल्याला रात्री प्यायचं आहे त्याच्या आधी 2 तास हे अर्धा वाटी पाण्यामध्ये अर्धा चमचा, चमचा म्हणजे पोहे खातो तो चमचा, अर्धा चमचा बी हे पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. ते थोड्या प्रमाणामध्ये फुलतं आणि पाण्याचा रंग पण असा चॉकलेटीसर होतो. हे पाणी आपल्याला रात्री प्यायचं आहे. तर हे जे बी आहे ते अजून कशासाठी उपयोगी आहे, तर बऱ्याचदा आपल्याला उन्हाळी लागते बघा, लघवीला जाताना जळजळ होते किंवा लघवी होताना जळजळ होते, आग होते किंवा युरिनरी ट्रॅकमध्ये इन्फेक्शन होतं. तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला तुळशीची बी फार उपयोगी पडते. तुळशीची बी ही आपल्या त्वचेसाठी पण खूप चांगली आहे, केसांसाठी पण खूप चांगली आहे. थोड्याफार प्रमाणामध्ये ह्याच्यामध्ये फायबर्स असल्यामुळे पोटाच्या तक्रारींसाठी पण तुळशीची बी आपल्याला उपयोगी पडते. आपल्या कोठ्यातली उष्णता कमी केल्यामुळे बद्धकोष्ठतेचा ज्यांना त्रास आहे त्यांचा त्रास कमी व्हायला मदत होते. त्यामुळे पोटाचं आरोग्य सुधारण्यासाठी सुद्धा आपल्याला ही तुळशीची बी खूप उपयोगी पडते. यानंतर बघूयात आपण सब्जा सीड. सब्जा सीड्स ज्या आहेत त्या काळ्या रंगाच्या असतात आणि आकार त्याचा आपले जसे पांढरे तीळ असतात त्या प्रकारे त्याचा आकार असतो, पण पूर्णपणे ह्या काळ्या असतात. आता या सब्जा सीड्स ज्या आहेत ह्या सुद्धा तुळशीच्या वर्गामधल्याच आहेत, पण ही जी तुळस आहे ती आपण देवाला वाहत नाही, ही वन तुळस आहे. ह्याच्या बियांना कोणी कोणी बेसिल सीड्स किंवा फालुदा सीड्स असं पण म्हणतात. म्हणजे जेव्हा आपण फालुदा खातो त्यावेळेला त्या फालुदामध्ये या सीड्स घातलेल्या असतात. तर ह्या आहेत सब्जा सीड्स. ह्या वन तुळशीपासून घेतल्या जातात. जशा तुळशीच्या बी आहेत तसंच त्याचा चव असते साधारणपणे, पण ही वन तुळशीपासून आहे. भारतामध्येच आपल्याला भरपूर ठिकाणी ही तुळस उपलब्ध असते, त्यामुळे सब्जा सीड्स आपल्याला अगदी इझिली अवेलेबल होतात. आता या सब्जा सीड्स ज्या आहेत ह्या पण प्रकृतीने थंड आहेत, त्यामुळे उष्णतेमध्ये म्हणजे उन्हाळ्यामध्ये याचा आपल्याला खूप उपयोग होतो. आता ह्याच्यामध्ये खूप प्रमाणामध्ये फायबर्स असल्यामुळे ह्या बिया म्हणजे जेव्हा आपण सुरुवातीला ह्या सेवन करणार आहोत वजन कमी करण्यासाठी किंवा शरीरातली उष्णता कमी करण्यासाठी जर आपण ह्याचा उपयोग करणार आहोत तर सुरुवातीला ह्या अगदी अर्धा चमचा घ्यायचा आहे. अर्धा चमचा बिया अर्धा वाटी प्यायच्या पाण्यामध्ये आपण टाकायच्या आहेत. ह्या अगदी 10 मिनिटांमध्ये फुलतात, खूप चांगल्या फुगतात आणि त्या बियांच्या बाजूनी पांढरं आवरण येतं.
पांढरं असं ट्रान्सपरंट आवरण येतं त्याच्या भोवती आणि त्या जवळजवळ चौपट पाचपट फुलतात. म्हणजे अर्धी वाटी पाणी घेतलं असेल तर तुम्ही त्याच्याही पेक्षा जास्त पाऊण वाटीपर्यंत ह्या बिया तुम्हाला अशा फुगलेल्या दिसतात. भरपूर फायबर्स आहे याच्यामध्ये. त्यामुळे बाकी पण काय काय गुण आहेत ते आधी आपण बघून घेऊयात, नंतर कशा कशावर उपयोगी पडतं बघूयात आपण. ह्याच्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात आहे, मॅग्नेशियम आहे, पोटॅशियम आहे, त्याच्यानंतर अँटीऑक्सिडंट आहेत याच्यामध्ये, त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए आहे, बी आहे, त्याच्यानंतर व्हिटॅमिन ई आहे, व्हिटॅमिन के आहे, असे सगळे व्हिटॅमिन्स ह्याच्यामध्ये आहेत, मिनरल्स आहेत. त्यामुळे त्याच्यानंतर कॅल्शियम खूप चांगल्या प्रमाणामध्ये आहे ह्याच्यात, फायबर्स खूप चांगल्या प्रमाणामध्ये आहे, प्रोटीन्स आहेत याच्यामध्ये. त्यामुळे अतिशय उपयोगी असं हे सब्जा बी आहे आपल्याला. याचा जेव्हा आपण उपयोग करतो तो जेव्हा आपण वजन कमी करण्यासाठी किंवा चरबी कमी करण्यासाठी जेव्हा आपण ह्याचा उपयोग करणार आहोत तेव्हा हे बी जेवणाच्या आधी अर्धा तास आपण हे घ्यायचं आहे, ते सुद्धा पाण्यात भिजवूनच घ्यायचं आहे. जरी 5-10 मिनिटात जरी ह्या बिया फुलत असल्या तरी सुद्धा त्या 2 तास पाण्यामध्ये अर्धी वाटी पाण्यामध्ये भिजत घालायच्या. तुम्ही जेव्हा अर्ध्या चमचा बी घेता तेव्हा अर्ध वाटी पाणी घ्या. तुम्ही जेव्हा 1 चमचा बी घ्याल तेव्हा 1 वाटीभर पाणी घ्या, कारण त्या खूप जास्त फुलतात आणि खूप फायबर्स असतात. त्या पूर्णपणे फुलल्या पाहिजे ह्यासाठी त्याला पुरेपूर 2 तासाचा वेळ द्या, म्हणजे या पूर्णपणे फुलल्या जातात आणि त्या फायबर्सचा आपल्याला खूप चांगला उपयोग होतो. आपलं पोट साफ होण्याकरता, बद्धकोष्ठता कमी होण्याकरता, पोटाचं आरोग्य सुधारण्याकरता, त्याच्यानंतर पोट भरल्याची जाणीव आपल्याला याने होते. त्यामुळे अर्धा तास जेवणाच्या अर्धा तास आधी जेव्हा आपण ह्या घेतो त्यावेळेला आपल्याला पोट भरलं आहे याची जाणीव होते. आणि ज्यांना सारखी खाखा सुटते, म्हणजे सारखी भूक लागते किंवा भूक लागत नाही पण काही ना काहीतरी खाण्याची सवय असते, तर ती कमी होते. त्याच्यामुळे वजन नियंत्रणात राहण्यासाठी आपल्याला याचा खूप उपयोग होतो. त्याच्यानंतर याच्यामध्ये कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, फॉस्फरस आहे, त्यामुळे हाडांसाठी, जॉईंटसाठी खूप छान आहे. हाडांचं वंगण, कारण ह्या पिच्छिल आहेत, त्याच्या भोवती जे असं जाड आवरण पांढरं ट्रान्सपरंट असं येतं, गुळगुळीत बुळबुळीत असतं ते, आणि त्याच्यामुळे आपल्या हाडांमध्ये होणाऱ्या जखमा भरून काढण्याचं सुद्धा याच्यामध्ये सामर्थ्य आहे आणि त्यामुळे हाडांचं, जॉईंट्सचं आरोग्य चांगलं सुधारायला मदत होते. तर असं हे अतिशय चांगलं असलेलं सब्जा बी असं उन्हाळ्यामध्ये घ्यायला काहीच हरकत नाही. ते आपण भिजवलेलं बी ताकामध्ये घालून घेऊ शकतो, लिंबू सरबतामध्ये, कोकम सरबतामध्ये, जलजिरामध्ये, कशातही आपण हे टाकून पिऊ शकतो किंवा नुसतंही पाण्यामध्ये भिजलेलं बी हे पिऊ शकतो आपण. तर अतिशय उत्तम फायदेशीर असलेला हा सब्जा आहे.
पण प्रत्येक गोष्ट जेव्हा आपण घेतो तेव्हा आपल्याला सगळं पूर्णपणे त्याची माहिती असली पाहिजे. म्हणून लक्षात घ्या की ज्या गर्भवती महिला आहेत, ज्या प्रेग्नंट आहेत, त्यांनी हे सब्जा बी घ्यायचं नाहीये. किंवा डिलेव्हरी झाल्यानंतर ज्या स्तनपान करतायत, आपल्या छोट्या बाळाला ज्या दूध पाजतायत, त्यांनी सुद्धा या सब्जा बीचं सेवन करायचं नाहीये. त्याच्यानंतर याच्यामध्ये व्हिटॅमिन के असल्यामुळे व्हिटॅमिन के काय करतं तर रक्त घट्ट करण्याचं काम करतं. त्यामुळे ज्या व्यक्तींना रक्त पातळ होण्याच्या गोळ्या डॉक्टरांनी दिलेल्या आहेत, कधीतरी त्यांना माइल्ड अटॅक येऊन गेलेला आहे, ब्लॉकेजेस झालेले असतील, असा काही त्रास असेल आणि त्यांना रक्त पातळ होण्याच्या जर गोळ्या डॉक्टरांनी दिल्या असतील तर त्यांनी सुद्धा सब्जा बीचं सेवन करायचं नाहीये. त्याच्यानंतर आपण बघूयात की चिया सीड्स. आता या चिया सीड्स ज्या आहेत ह्या आपल्या भारतामध्ये उगवत नाहीत. चिया नावाची जी वनस्पती आहे ती फक्त मेक्सिकोमध्ये, अमेरिकेमध्ये किंवा ऑस्ट्रेलियामध्ये अशा ठिकाणी उगवते आणि तिथून हे उत्पादन होतं आणि आपल्याला भारताला ह्या बिया आयात कराव्या लागतात. हे आपल्या इथलं उत्पादन नाही आहे, त्यामुळे या आयात केल्या जातात आणि आजकाल या जास्त प्रमाणामध्ये आयात केल्या जातात, कारण आजकाल सगळ्यांना माहीत झालं आहे की चिया सीड्स ह्या वजन कमी करण्यासाठी, नियंत्रणात वजन ठेवण्यासाठी खूप उपयोगी आहे. त्यामुळे चिया सीड्स आपल्याला भरपूर ठिकाणी उपलब्ध होतात आजकाल, पण त्या आपल्या इथल्या नाही आहेत. आणि अजून एक महत्त्वाचा फरक लक्षात ठेवा, सब्जा बी आणि चिया सीड्स याच्यामध्ये महत्त्वाचा फरक आहे तो म्हणजे चिया सीड्स ह्या गरम आहेत, उष्ण आहेत. त्याच्यामुळे ज्यांची प्रकृती उष्ण आहे, ज्यांना वजन कमी करायचंय पण प्रकृती उष्ण आहे, त्यांनी सब्जा बी वापरणं हे जास्त सोयीस्कर राहील किंवा जास्त उपयोगी राहील. चिया सीड्स या उष्ण आहेत प्रकृतीने, त्या पण जेव्हा तुम्हाला सुरुवातीला घ्यायच्या आहेत वजन कमी करण्यासाठी म्हणा, किंवा आता आपण आधी फायदे बघूयात आणि मग मी तुम्हाला सांगते की त्या कशा घ्यायच्या आहेत. कारण ह्याच्यामध्ये सब्जा बीपेक्षा अगदी दुप्पट मात्रामध्ये कॅल्शियम आहे. भरपूर म्हणजे दुधापेक्षाही भरपूर पटीने जास्त कॅल्शियम चिया सीड्समध्ये आहे. त्यामुळे ज्यांना दूध आवडत नाही किंवा दूध पिलं तर काहीतरी पोट फुगतं किंवा इतर काही त्रास होतात, गॅसेस होतात, अशांना दुधासाठी अतिशय उत्तम पर्याय आहे चिया सीड्स. कारण कॅल्शियम भरपूर आहे, मॅग्नेशियम भरपूर आहे, फॉस्फरस आहे, प्रोटीन्स खूप जास्त प्रमाणात असल्यामुळे जे लोक मांसाहार करत नाहीत तर त्यांना आपण जसं मागच्या व्हिडिओत सांगितलंय की डाळी, कडधान्य, सोयाबीन किंवा जे काही दुग्धजन्य पदार्थ आहेत ज्याच्यामधून प्रोटीन्स मिळतं ते घ्या. त्याच्याबरोबर चिया सीड्स हा अतिशय उत्तम पर्याय आहे की ज्याच्यामध्ये प्रोटीन्स हे भरपूर प्रमाणामध्ये आहेत.
त्याच्यानंतर बघूयात आपण की ह्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर आहेत, त्याच्यामुळे पेशींची कार्यक्षमता सुधारायला खूप मदत होते, हृदयाचं आरोग्य चांगलं राहतं, रक्तदाब नियंत्रणात राहायला मदत होते. तर असं खूप फायदेशीर अशा चिया सीड्स आहेत. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये अँटी कॅन्सर प्रॉपर्टीज आहेत. म्हणजे ज्यांच्या घरामध्ये अनुवंशिक कोणाला, आई म्हणा, मावशी म्हणा, इतर कोणाला जर कॅन्सर झालेला असेल पूर्वी, आणि आपल्याला डॉक्टर नेहमी विचारतात की तुमच्याकडे कॅन्सरची काही हिस्ट्री आहे का, असं बरेच जणांना विचारलं जातं, कारण अनुवंशिकता ही पण कॅन्सरला एक मोठं कारण असतं. त्याच्यामुळे असं जर असेल आणि जर आपण चिया सीड्स घेतल्या तर ह्याच्यामध्ये अँटी कॅन्सर प्रॉपर्टीज असल्यामुळे कॅन्सरचा धोका कमी होतो, कॅन्सरपासून आपला बचाव व्हायला मदत होते. तर अशा या अतिशय उत्तम अशा या चिया सीड्स आहेत. पण आता ह्या घ्यायच्या कशा ते पण आपण बघूया की जर तुम्ही सुरुवातीला चिया सीड्स घेणार असाल, कधीच घेतलेल्या नसेल तर अगदी अर्धा चमचा चिया सीड्स या रात्री अर्धा वाटी पाण्यामध्ये भिजत घाला. त्या सकाळी खूप चांगल्या प्रकारे फुलतात, कारण चिया सीड्स फुलायला हा वेळ लागतो, म्हणजे 2 तास तरी लागतात. पण आपण रात्रभर ठेवाव्या कारण त्या चांगल्या प्रकारे फुलल्या गेल्या पाहिजेत. म्हणजेच त्याच्यामध्ये जे फायबर्स आहेत त्याचा आपल्याला खूप चांगला उपयोग होतो. म्हणजे पोट साफ होण्याकरता, बद्धकोष्ठता कमी होण्याकरता, पोटाचं आरोग्य चांगलं राहण्याकरता, पोटावरची चरबी कमी होण्याकरता आपल्याला ह्या फुललेल्या ज्या चिया सीड्स आहेत त्याचा खूप चांगला उपयोग होतो, कारण त्याच्यामध्ये फायबर्सचं प्रमाण खूप जास्त असतं. तर अशा या फुललेल्या चिया सीड्स तुम्ही सकाळी घेऊ शकता. जेवणाच्या पूर्वी अर्धा तास तुम्ही या घेऊ शकता, म्हणजे आपल्या भुकेवर नियंत्रण येतं, कमी जेवण आपल्याला जातं, पोट भरल्याची जाणीव ही आपल्याला राहते. तर अशा या चिया सीड्स आपल्याला उपयोगी आहेत. खूप प्रकारच्या कॅन्सरवरती आपल्याला या उपयोगी आहेत. पण लक्षात घ्यायचं आहे की ज्यांना मूत्राशयाचा कॅन्सर आहे किंवा प्रोस्टेट ग्लँडचा कॅन्सर आहे त्यांनी मात्र या चिया सीड्स अजिबात घ्यायच्या नाहीयेत किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यायला हरकत नाही. तर असे आपण आज तिन्ही बियांचे फायदे बघितले, कशा घ्यायच्या, कधी घ्यायच्या, किती प्रमाणात घ्यायच्या. बरं, या सब्जा बिया आणि चिया सीड्स या आपण सुरुवातीला आता अर्धा अर्धा चमचाच घेणार आहोत, पण तुम्हाला चांगले फायदे बघायला मिळाले, समजा तुम्हाला काही त्याचा त्रास झाला नाही, तर मात्र तुम्ही ह्याचं प्रमाण 1 चमचा करू शकता. एका दिवसाला एका व्यक्तीसाठी 1 चमचा, पोह्याचा चमचा, पोहे ज्याने खातो आपण तो चमचा, 1 चमचा खायला हरकत नाही. अजिबात ह्याचं प्रमाण वाढवायचं नाही, कारण फायबरचं प्रमाण एका दिवसामध्ये जर तुम्हाला जास्त झालं तर त्याचे दुष्परिणाम बघायला मिळतात. पोट फुगतं, अस्वस्थपणा येतो, त्याच्यानंतर मळमळल्यासारखं वाटतं, उलटीसारखं वाटतं, तर असं सुद्धा आपल्याला दिसतं. त्यामुळे फायबर्स हे सुद्धा जास्त प्रमाणामध्ये नाही गेले पाहिजेत. तर अर्धा चमचा प्रमाण ठेवा, थोडे दिवस अर्धा चमचा घेत राहा. तुम्हाला जर चांगले फायदे वाटले, छान वाटलं तर तुम्ही त्याचं प्रमाण वाढवून जास्तीत जास्त फक्त एका दिवसाला 1 चमचा एवढंच करू शकता. त्याच्यानंतर चिया सीड्स ज्या आहेत या तुम्ही 10 ते 15 दिवस सलग घ्या, पण त्याच्यानंतर मात्र ह्याला 10 ते 15 दिवस ब्रेक द्या, घेऊ नका, सलग घ्यायच्या नाहीयेत. आणि असं सुद्धा घेणं, पुन्हा 15 दिवस ब्रेक देणं, असं सुद्धा तुम्ही एक 2-3 महिने चालू ठेवा. जेव्हा तुम्हाला खूप चांगला फायदा मिळेल ह्याच्यामध्ये, त्यानंतर मात्र या सीड्सचं सेवन तुम्ही बंद करायला हरकत नाही. या कायम घेण्याच्या बिया नाहीयेत, हे लक्षात ठेवायचं आहे. तर मला असं वाटतं की जी काही आज माहिती दिलेली आहे ती तुम्हाला संपूर्णपणे नीट कळलेली आहे, तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिलेला आहे, त्याच्यामुळे आता तुमच्या मनामध्ये या तिन्ही बियांबद्दल संभ्रम राहणार नाही. तर निश्चितपणे आपली प्रकृती बघून ह्याचा उपयोग करा, तुम्हाला निश्चितपणे ह्याचा फायदा मिळेल. आणि खूप अतिशय उपयुक्त अशा बिया आहेत या. उष्णतेचे फक्त विकार असतील, वजनाशी काहीही संबंध नसेल, वजन तुम्हाला कमी करायचं नसेल, फक्त उष्णता, तर मात्र तुळशीचं बी या उन्हाळ्यामध्ये नक्की घ्या तुम्ही, खूप फायदेशीर आहे. तर अशाच काही नवीन व्हिडिओंसाठी भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Triveni Yog व निसर्गोपचाराचे उपचार केंद्राचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील मागचे व्हिडिओ तर निश्चितपणे बघा, निश्चितपणे लाईक करा, सबस्क्राईब करा, त्यामुळे मला मोटिवेशन मिळतं नवीन नवीन विषय आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.